ए बाळा रुद्र ये. चप्पल घाल, चप्पल. चप्पल घाल पहिला आणि ये इकडे. अरे मला माझे पैसे दे ना.
सगळ्यांचं काय काम आहे रे?
चप्पल घालून ये ना. मला माझे पैसे दे आधी. अरे आले होते का ते? ये की इकडं चप्पल घालून.
हॅलो गाईज, नमस्कार. मी आलो आहे मांढरदेवी काळूबाई डोंगरावर. आता थोड्याच वेळात वरती डोंगरावर महादेवीचं दर्शन घ्यायला जाणार आहे. तर आपण बाहेरचा दृश्य बघूया. बघा किती तुफान गर्दी आहे ती. शाकंभरी पौर्णिमेला दरवर्षीप्रमाणे मांढरदेवीची यात्रा असते. आणि या यात्रेनिमित्त महाराष्ट्रातील बहुसंख्य लोक इथं दर्शनाला येतात. तर आपण बघूया किती प्रचंड गर्दी आहे बघा. माझ्या समोर दिसतंय झेंडा दिसतोय, ते मंदिर आहे बघा. समोर जो झेंडा दिसतोय ते मंदिर आहे बघा. आता इथून लांबून दिसणार नाही, जवळून दाखवतो. हे आमची फॅमिली आलेली आहे संघ. त्या गाडीत आलेली आहे आम्ही.
मर गई.
हा आमचा भाचा आहे. किती तुफान गर्दी आहे बघा.
चला चला, त्यांच्या माग जायचं, त्यांच्या मागे जायचं.
मामा आयुष्यभर.
दाखवा मामाची देवी, दाखवा मामाची देवी दाखवा.
परत अजून दिवसभर किती गाड्या गाड्या येत राहतात. सारख्या गाड्या चालूच आहेत. लय म्हणजे काय बरं आहे ना जावई?
हा, बरं आहे, बरं आहे. बरं आहे ना?
गाडी गाडी गाड्या काढा.
हा हा. वरती जायचंय. हा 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 हा.
दाबा लगेच गाडी त्याच्यामागे. त्याला कुठं जातात मग दाबा.
स्वामी स्वामीचा स्वामी चार्जिंग झाला, स्वामी चार्जिंग.
वाजून टाक.
तुम्ही कसं काय ओळखली?
मी ओळखलेलं बाबा.
सांगितलं.
मामाच्या बाजूला आहे ती.
हो,
टक्क्या तरी म्हणलं टक्क्या का आला एवढा मागे लागून. ए धरा.
नाही, त्याला खाऊ दे.
तर पुढं बसलं तर अरविंद आहे काय?
मागे आहे ना, मागे.
त्याला खाऊ दे.
एवढे सारे का एवढं?
दे टक्क्याला घे, टक्क्या घे.
काय?
कलिंगड.
कापाय आता कुठे थांब आता काय कसं काय?
काय तुला खा ना. प्लेट दे ना का त्याला, ते सगळे बी बी काढून त्याला प्लेट दे ना. स्टीलची बांधली कसं मगाशी दिली.
काडी होती ना त्याकडे, काडी.
मगाशी दिलं होतं ना.
त्याकडे काड्या होत्या.
काड्या होत्या. आता तू मगाशी का नाटक केलं नाही? काड्या होत्या ते. घे नाही दोन.
माझे कपडे भिजतात ते.
म्हणून म्हणलं प्लेट बांध, त्याला खाता येत नाही. दर खा.
काय?
कलिंगड घेतलं.
अरे पाणीच नाही तोंडाला.